आता आपण वर्कचं ब्लाऊज शिवायचं कसं ते पाहणार आहोत. तर पहा, मी वर्क करून घेतलेलं ब्लाऊज आहे आणि हे पहा, आता गळा जास्त रुंद आहे, त्याचा आपल्याला गळा वरच्या साईडला थोडासा कमी करून घ्यायचा आहे. तर ते कशा प्रकारे घेणार आहोत तर चला पाहूया. आपण गळ्याचा आकार टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे, त्याला पिन लावून आता आपल्याला गळ्याचा आकार पाहायचा आहे. म्हणजे अस्तरचा गळा आपण जे अस्तर कटिंग केलेला आहे त्याच्यावर, तर हे पहा हाफ इंच जास्त वाटत आहे, तर आपल्याला त्याच्यावर खून करून तिथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित गळ्याचा आकार आलेला आहे. त्याला आपल्याला व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आहेत आणि वरच्या साईडला शिलाई मार्जिन ठेवून घ्यायचं आहे. आणि वर्कच्या ब्लाऊजला मेन म्हणजे आपल्याला वन साईड दाब लागतो, तर तो दाब आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे मशीनचा अगोदर. आता हे पहा, वर्कचा गळा जसा आहे तसा आपल्याला गळा आखटून घ्यायचा आहे. सेंटरला थोडासा रुंद होत आहे, तर एकदम व्यवस्थित घातल्यानंतर मटका गळा टाईप तयार होतो ब्लाऊज. तर अशा प्रकारे आपल्याला वन साईड दाबाने बरोबर वर्क हाताच्या सहाय्याने चेक करून त्याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला आतल्या साईडचा गळा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर हे पहा, आपल्याला आता पलटी मारून घ्यायचं आहे आणि पलटी मारल्यावर एक दाब शिलाई टाकायची आहे, कारण का वरच्या साईडने आपल्याला शिलाई टाकायची नाही आहे, त्याने आरी वर्क व्यवस्थित राहत नाही आणि फिनिशिंग खराब होऊ शकते. तर चला, मी दाब टीप टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की ते एकदम व्यवस्थित मस्त आरी वर्कचं ब्लाऊजचा गळा पलटी मारलेला आहे.
तर मी दाब चेंज करून घेतलेला आहे. आता वन साईड दाब होता तो काढून दुसरा बसवलेला आहे. तर आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजेच अस्तर आणि कपडा पूर्णपणे जोडून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी एकदम व्यवस्थित सगळं जोडून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता काय झालेलं आहे, याला बॉर्डर आलेली नाही आहे, हे वर्क रेडीमेड आलेलं आहे, म्हणजेच साडीबरोबरच वर्कचा ब्लाऊज आलेला होता. तर त्यांनी काय केलं, चुकून पाठीमागच्या साईडला बॉर्डरच्या साईडला गळा केलेला नाही आहे, नीट सेंटरला गळ्याचं आरी वर्क केलं. आणि मग आता त्याच्यावर बॉर्डर नसेल तर पैठणी कशी काय दिसेल ती, त्याच्यासाठी मला बॉर्डर लावून घ्यायची आहे. तर मी पहा वेगळी बॉर्डर काढून तिथं जॉईन कशी करून घेते ती. तर आपल्याला वर्कच्या खाली एकदम व्यवस्थित टिप टाकून मापात बॉर्डर कट करून घेऊन आपल्याला ती जॉईन करून घ्यायची आहे एकदम अशा प्रकारे. आणि आरी वर्कचं ब्लाऊज असेल जर त्याला कंबरपट्टी नाही लावली तर मागच्या साईडने उचकलं जातं, तर याच्यासाठी कंबरपट्टी पण लावता यावी ती पण सोय करून घ्यायची आहे. त्याच्यामुळं मी वरच्या साईडनी जोडून घेतलेलं आहे. तर हे पहा एकदम व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तर आपल्याला एकदम वरची दाबटीप मारून घ्यायची आहे एक.
तर हे पहा, मी बॅक साईडचं मस्त कंबरपट्टी वगैरे लावून सगळं ब्लाऊज रेडी केलेलं आहे. आता जर आपल्याला आता स्लीव्ज तयार करून घ्यायचे आहे तर स्लीव्जचं पहा, आपल्याला स्लीव्जवर दोन मोर आहेत आरी वर्क केलेले, तर ते मोर सेंटरला यावेत म्हणून आपल्याला त्याच्या पहिलं आपल्याला एकदम त्याचा व्यवस्थित सेंटर काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आता सेंटर काढूया. स्लीव्ज बरोबर ठेवून घेतलेले आहे. तर मी हा बीट्स मोजून सेंटर काढत आहे. तर 10 बीट्स आहेत, मी 5-5 साईडला करून सेंटर काढलेला आहे आणि आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. अस्तरचं सुद्धा सेंटर काढून जोडायचं आहे. तर आपण अशा प्रकारे स्लीव्ज तयार करून घेऊया. तर आपल्या स्लीव्ज तयार करून झालेल्या आहेत. तर आपल्याला साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित एकदम.
तर हे पहा, आपलं एकदम व्यवस्थित फिटिंग करून खूप छान असं ब्लाऊज आणि त्याची फिनिशिंग आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आरी वर्कचं ब्लाऊज किती छान वाटत आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ पहा. तर चला मग भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.